नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळ्यातील गुलमोहर रेस्ट हाऊसमध्ये सापडलेली कॅश संदर्भात गुन्हा का दाखल झाला नाही? उबाठा सेनेचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. धुळे जिल्ह्यात 21 मे रोजी अंदाज समितीचा दौरा सुरू असताना गुलमोहर रेस्ट हाऊसमध्ये सापडलेल्या 1,84,84,000 रुपयांचा रोख रकमेबाबत आठवडा होऊनही गुन्हा दाखल न झाल्याने आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते मॅडम यांना निवेदन देण्यात आले. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते व माजी आमदार अनिल अण्णा गोटे यांनी हा प्रकार उघडकीस आणला होता. ही रक्कम अंदाज समितीचे अध्यक्ष अर्जुन खोतकर यांचे स्वीय सहाय्यक किशोर पाटील थांबलेल्या 102 क्रमांकाच्या खोलीत आढळून आलेली होती. या प्रकरणात पोलिसांनी चौकशी केली असली तरी अद्याप कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही. उलट किशोर पाटील यांना पोलीस VIP treatment देत असल्याचा आरोप शिवसेनेने केलेला आहे. शिवसेनेने सखोल चौकशी, फोन रेकॉर्ड तपासणी आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केलेली असून त्या संदर्भात आज धुळे जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.
दिनांक 21 मे रोजी धुळे जिल्ह्यामध्ये शासकीय विश्रामगृहावरती आमदारांची अंदाज समिती आलेली असताना जो प्रकार त्या ठिकाणी घडला, शिवसेना नेते माजी आमदार अनिल गोटे यांनी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्या ठिकाणी 1,84,84,200 रुपये हे या ठिकाणी आमदार समितीला देण्याकरता संपूर्ण शासकीय कार्यालयातून जे जमा केलेले होते ते शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी अनिल अण्णांच्या सोबत त्या ठिकाणी पकडून दिले. संबंधित जो किशोर पाटील आमदारांच्या समितीचा अध्यक्ष अर्जुन खोतकर यांचा स्वीय सहाय्यक याच्यावरती या संदर्भामध्ये आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी आरोप केलेले होते. पोलीस अधीक्षक प्रशासनाने त्यांना चौकशीसाठी त्या ठिकाणी ताब्यात देखील घेतलेलं आहे, पण पोलीस अधीक्षक आणि LCB department त्या ठिकाणी त्याला VIP treatment देते आहे. या घटनेला उलटून जवळपास आठवडा झाल्यानंतर अद्याप देखील जिल्हा पोलीस अधीक्षकांनी संबंधित किशोर पाटील असेल किंवा संबंधित यंत्रणेमध्ये तपासासमोर जे जे व्यक्ती येत आहेत त्यांच्यावरती अद्याप देखील या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला नाही आहे. या संदर्भामध्ये आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांची या ठिकाणी भेट घेतली. सुरुवातीला शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने नूतन जिल्हाधिकाऱ्यांचं या ठिकाणी आम्ही स्वागत केलं आणि संपूर्ण घटनाक्रम या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सांगितला आणि जिल्हाधिकारी कार्यालयामधले RDC असतील, बांधकाम विभाग असेल, महानगरपालिका असेल, या ठिकाणाहून कशा पद्धतीने किशोर पाटील याने त्या ठिकाणी पैसे गोळा केले आणि कोणाकोणाच्या कॅबिनला किती किती वेळ तो त्या ठिकाणी थांबून होता, या ठिकाणचे RDC seller असतील त्यांचे देखील फोन कॉल त्या ठिकाणी चेक करण्यात यावे. त्या संपूर्ण फोन कॉल्स असतील, त्याचा CDR असेल, काही CCTV footages असतील, हे देखील या ठिकाणी पोलीस यंत्रणांनी ताब्यात घ्यावे अशी विनंती आज या ठिकाणी आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी केली.